हाय, मी पूनम, स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग विशेष आणि स्पेशल आहे, नक्की आवर्जून पूर्ण पहा. तर स्पेशल काय आहे तर मी दाखवणार आहे आज माझं फेवरेट आणि कधी न चुकणारं माहेरला गेल्यानंतरचं व्हिजिट करण्यासाठीचं ठिकाण. मी गेल्यानंतर न चुकता एकदा तरी जाऊन येतेच, ते म्हणजे pritisangam ghat karad. बहुतांश लोकांना ऐकून माहीत असेल, बहुतांश लोकांनी पाहिलं असेल. कोण कोण pritisangam घाटाला भेट देऊन आलं असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर ही अशी आहे एंट्री किंवा घाटाकडे जातानाची सुरुवात. हे ठिकाण आपले माननीय माजी पहिले मुख्यमंत्री महाराष्ट्राचे माननीय यशवंतराव चव्हाणांची समाधी येथे आहे. तसेच कृष्णा आणि कोयनेचा संगम जेथे होतो तेच हे ठिकाण म्हणजेच आपला pritisangam ghat हा कृष्णा आणि कोयनेचा संगम आहे. इथून घाटाकडे आत जाण्याची एंट्री आहे, तुम्ही पाहू शकता. तर इथून घाटाकडे जाण्याची एंट्री आहे, इकडूनच आत जावं लागतं. तसेच दोन आहेत, तसेच पलीकडून नदीकडून महादेवाच्या मंदिराकडून ही एंट्री आहे. या pritisangam घाटाची खासियत म्हणजे काय तर येथे यंग जनरेशन असो, एज्ड ग्रुप असो किंवा लहानातले लहान असो, सर्वजण इथे एन्जॉय करण्यासाठी येतात, मनसोक्त बसण्यासाठी येतात, मन रमवण्यासाठी येतात. आणि ही आपली कृष्णा नदी मस्त अशी कायमस्वरूपी वाहत असते, सर्वांना पाणी देत असते. सर्वजण मस्तपैकी त्याच्यामध्ये हातपाय धुवून येतात, त्या पाण्यामध्ये लहान मुले खेळतात. अशा प्रकारे असा लहान मुलांसाठी स्पेशल म्हणजे इथे खेळण्यासाठी खूप आहे, तसेच खेळणी घेण्यासाठी आहे, गाड्या आहेत, तसेच घोड्यावरून सवारी करण्यासाठी मुलांना भेटते. त्यामुळे इथं जास्तीत जास्त लोकांची गर्दी असते तर ती म्हणजे संध्याकाळी 4-5 नंतर सर्वजण फिरण्यासाठी येतात येथे 4-5 नंतर. नदीकडे खाली जातानाचा हा नजारा किती मस्त वाटतोय ना. अशा प्रकारे तुम्ही पहा, मी नदीपासून वरती असं काहीसं दृश्य दिसतं. इकडं आहे कृष्णामाईचं मंदिर. जो तुम्ही आता नजारा किंवा दृश्य पाहताय ते मी नदीपासून वरचं दाखवत आहे. वरती गार्डन आहे, तसेच लहान मुलांना खेळण्यासाठीचं ठिकाण आहे आणि हा दिवस मावळत होता. अशा प्रकारे हे कृष्णा नदीचं पात्र आहे आणि हा आसपासचा परिसर अशा प्रकारे दिवस मावळत होता. लोक या कृष्णा नदीच्या पात्रामध्ये जातात, आपले हातपाय स्वच्छ धुतात आणि नंतर तिकडूनच वरती महादेवाच्या मंदिराकडे जाऊन तिकडूनच महादेवाचं दर्शन घेतात. तसेच हे महादेवाचं मंदिर आणि त्यानंतर ही आपली माननीय यशवंतराव चव्हाणांची समाधी आणि या समाधीपासूनचं तुम्ही आसपासचं दृश्य पाहू शकता. इथे असे छोटी छोटी मंदिरे आहेत, हे दृश्य सुद्धा पाहायला खूप मस्त आहे आणि समाधीपासूनचं घाटाचं दृश्य अशा प्रकारे काहीसं दिसतं, खूप छान वाटतं ते तुम्ही पाहू शकता.
चला आता आपण नदी पाहिली, माननीय यशवंतराव चव्हाणांची समाधी पाहिली. आता तुम्हाला पूर्ण घाट कसा आहे ते दाखवते. हा असा पूर्ण घाटाचा जो स्ट्रेट रस्ता आहे तो अशा प्रकारे दिसतो आणि तशीच वळणे आजूबाजूने वाकडी तिकडी आहेत, म्हणजे कुठूनही जाण्यासाठी मार्ग आहे. तर अशा प्रकारे आजूबाजूला गार्डन म्हणजे झाडांची मस्त अशी गच्च गर्दी आहे आणि इथे जास्त प्रमाण म्हणजे वटवाघूळ जे असतात त्यांचं आहे. ते कायमस्वरूपी त्या झाडांवरती उलटे टांगलेले असतात. खूप मोठ्या प्रमाणावरती आहेत. त्यांचा दंगा किलबिलाट तर खूप जोरात असतो इथे. इकडूनही नदीचं दृश्य अशा प्रकारे दिसतं. संध्याकाळी तर या लाईट लागल्यानंतर खूप छान दिसतं. आणि अशा प्रकारे लोक व्यायामासाठी सकाळी खूप मोठ्या प्रमाणावर, कॉलेजची मुलं मुली इथे मोठ्या प्रमाणावरती येतात. तसेच फोटोशूट ही इथे मोठ्या प्रमाणावरती होतं. लहान मुलांचं असू दे, न्यूली मॅरिड कपल्स असू दे, मोठ्या प्रमाणावरती फोटोशूटसाठी खूप छान प्लेस आहे. तसेच ॲज अ फॅमिली ट्रिप असू दे, छोटी ट्रिप असू दे, त्यासाठी खूप छान आहे. इथून समोर तुम्हाला मंदिरे दिसत असतील, कृष्णामाईचं मंदिर असेल. इथून तुम्हाला छोटी छोटी मंदिरं दिसत असेल या दृश्यामध्ये. तसेच हे जे ठिकाण तुम्हाला दिसतंय ते मागील 2-3 वर्षामध्ये कन्स्ट्रक्ट केलेलं आहे. इथे मोठ्या प्रमाणावरती सेल्फी काढल्या जातात. आणि आता तुम्हाला दाखवते आजूबाजूचा कशा प्रकारे लोकांची गर्दी आहे. आणि बाळही खूप छान प्रकारे एन्जॉय करत होतं. आता जाणार आहे आपण कृष्णामाई मंदिराच्या तिकडे. इकडे नारळाची झाडी तसेच पाळणे वगैरे इथं कायमस्वरूपी असतात. तर इकडे आहे कृष्णामाई मंदिर. अशा श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी इथे अफाट गर्दी असते. खूप मोठ्या प्रमाणावरती गर्दी असते. खूप मोठ्या प्रमाणावरती लोक इथे यात्रेसाठी आवर्जून येतात. अशा प्रकारे हे जे समोर तुम्हाला दिसत आहे ते आहे कृष्णामाईचं मंदिर. म्हणजेच आपली जे कृष्णा कोयनेचा संगम झालेला आहे, प्रीतिसंगम ठिकाण आहे, तेथील हे सर्वात मुख्य आणि महत्त्वाचं आपलं मंदिर म्हणजे श्री कृष्णामाई मंदिर. तर तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे आहे आपल्या कृष्णामाईचं मंदिर. आणि तिथूनच तुम्हाला हा आसपासचा परिसर दाखवत आहे. प्रत्येक ठिकाणी इथे लोकांची गर्दी असते, प्रत्येक ठिकाणी इथे लोक बसलेले असतात. आणि याच्याच अपोजिट साईडला अशा प्रकारे खाद्य आपले खाऊसाठीची भेळ, बाकीचे आपले पाणीपुरी, पावभाजी वगैरे तुम्हाला पाहिजे तो पदार्थ इथे भेटतो. तसेच हे आहे संध्याकाळचं दृश्य. संध्याकाळी अंधार पडल्यानंतर जे हे ठिकाण आहे तिथे मुलांचे पाळणे, झोपाळे, घसरगुंडी वगैरे अशा प्रकारे आहे. आणि ह्या लाईट्स लागल्यानंतर संध्याकाळी असं दृश्य खूप छान दिसतं. कराड स्टँडपासून 5 ते 10 मिनिटाच्या अंतरावरती हे ठिकाण आहे. तुम्ही पायी पायी 15 मिनिटांमध्ये किंवा रिक्षाने 5 ते 10 मिनिटांमध्ये पोहोचू शकता. जर कराडच्या आसपास किंवा त्याच्या शेजारी गेला असेल तर आवर्जून भेट द्या. विथ फॅमिली तर खूप छान ठिकाण आहे. गेला तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा कोणी जाऊन या ठिकाणी कोणी जाऊन आलं असेल तर ही मला कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर please like, share and subscribe करा. Thanks for watching.